लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल सॅन्डल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा कवर्स सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बी एस एन एल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमद संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट छत्रपती संभाजीनगर निशा बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ जालना रोड छत्रपती संभाजीनगर संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा चोपन्न अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुती भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह दिग्गज नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्या अगोदर सुजय विखे पाटील यांचे त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं औक्षण करण्यात आलं यावेळी खासदार सुजय विखे पाटील आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला हा भारतीय जनता पक्षात असेल त्याच्याबद्दल माझ्या मला काही संधी नाही पूर्ण विश्वासान आपण आपण डॉक्टर सुजय सहसा जाईल याची मला पूर्ण खात्री आहे माहितीचा आज मेळावा होतो या मेळाव्याला कोणते उत्कर्ष कुठल्याही कुठे नव्हती आपण प्रकर्षण मानणार आहोत एकाच प्राथमिक ठरण आज अर्ज भरण्याची आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे राज्याचे मुख्यमंत्री मान्य साहेब शिंदेसाहेब नेते मान्य उपमुख्यमंत्री दे देवेंद्रजी फडणवीस साहेब राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा इतर मान्य उपस्थित आहेत आता ही जर प्रत्येक निवडणुकीला अर्ज भरण्याची प्रक्रिया जी असते ती अशी आपण ती माझे सोपासकर पूर्ण करतो आहोत त्यामुळं त्या सुरुवातीच्या सभेमध्ये काही मंत्री मंडळी मार्गदर्शन करतील त्यानंतर पुष्कळ सभा होती त्यामध्ये विस्तार आपल्याला पक्षाची देशाच्या धोरणाची आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचाराची भूमिका त्या ठिकाणी मांडता गेला खासदार सुजय विखे पाटील यांनी भरघोस काम केले आहेत त्यामुळे त्याच्यावरती ते मतदान पण मागतात पण ज्या पद्धतीने विखे पाटील फॅमिलीवरतीच्या आरोपपत्रवर पद्याप कसं मागतो यादी काही नवीन नाही आहे कारण असं की आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे सगळ्या विषय कुटुंबियांना टार्गेट करण्याचं की काही काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातूनच प्रथा आहे तर दुर्दैवानं टीका करणाऱ्या टीका करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिली नेहमीच आपला विश्वास आमच्या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे इतर एक कायदेशीर निवडणूक आहे देशाच्या दृष्टीने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी जनतेने निवडून त्याचं ठरवलेलं आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली महायुतीची उमेदवारीची जबाबदारी या ठिकाणी पक्षाने मला दिली आणि आज अर्ज भरायचं मुहूर्त निश्चित झालंय मला विश्वास आहे की पाच वर्ष जे काही काम मी अहिल्यानगरच्या जनतेसाठी करू शकतो त्याच विकास कामाच्या आधारावर अजून पुढचे पाच वर्ष काम करायची संधी अहिल्यानगरची जनता मला दिला विश्वास मला आहे आ, दादा एक एक वेळ असा होता की आपल्या उमेदवारीबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण केला जायचा पक्षांतर्गत पक्षातूनच दावे प्रतिदावे होत आहे आणि आज उमेदवार भरत आहे कसं भरत आहे अर्ज भरत आहे नाही शेवटी प्रत्येकाने आपलं आपलं मत आणि इच्छा व्यक्त केली होती कुठल्याही मतभेद असा नव्हता आज सगळे महायुतीचे पदाधिकारी सगळे आमदार सगळे एकजुटीने एक दिलाने माझ्या प्रचारामध्ये आहेत आणि त्यामुळे एवढं मोठं संघटन आज माझ्या पाठीमागं उभं आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांचं राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं काम माझ्या पाठीमागं उभं आहे तर मला विश्वास आहे की परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि त्या शपथविधीमध्ये अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टी उपस्थित राहील कुटुंब ऑप्शन केलेला आहे तर कुटुंब कुटुंब सदैव पाठीशी असतो नेहमीच असतो आणि कुटुंबाच्या जोरावरच आपण राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असतो एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर